स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. Sambhaji Shinde, hi hi. Like done करा. जेवण छान बनवा. हो, छानच बनवणार आहे जेवण. आज मी बनवणार आहे सोयाबीन राईस आणि कोशिंबीर. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. काम वगैरे झाले का तुमचे? काय करत आहात सर्वजण? आवडलं पाहिजे असं बनवा. हो, ठीक आहे. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती.
स्वागत आहे लाईव्ह वरती. नमस्कार काकू, नमस्कार. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटही करा. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. सपोर्ट करा प्लीज. जय हरी ताई, जय हरी दादा. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. चहा पाणी वगैरे झालं का सर्वांचं? काय बनवताय काकू? मी सोयाबीन राईस बनवत आहे आणि कोशिंबीर. हो, तुमचं झालं का? हो, आमचा चहा झाला आता, स्वयंपाकाची तयारी चालू आहे आता. कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा. सपोर्ट करा प्लीज, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. हो, तुमचं झालं का चहा? चहा झाला आमचा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब पण करा आणि कमेंटही करा. व्हिडिओ कुठून पाहतात ते पण सांगा मला नक्की. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, सबस्क्राईब पण करा. आणि कसे आहात? चहा वगैरे झाला का सर्वांचा? कोणाचा छोटावाला नाश्ता वगैरे झाला का?
Hello, hi. Subscribe करा व्हिडिओला आणि कमेंटही करा. Shri Swami Samarth. Hello, hi. कोणाकोणाला आवडतो सोयाबीन राईस? Shri Swami Samarth. Like करा व्हिडिओला, कमेंटही करा. आणि व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्की. Shri Swami Samarth. Nagesh, hello Nagesh दादा, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा आणि प्लीज सपोर्टही करा मला. तुमचा झाला का चहा वगैरे?
हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. बायकोने चहा करून दिला नाही ताई, हो का? का बरं? थकले असतील, कंटाळा आला असेल त्यांना. व्हिडिओ कुठून पाहता मला ते पण सांगा आणि प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. आपण कुठून आहेत? मी पुण्यावरून आहे दादा, म्हणजे पुण्यावरून बोलत आहे. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्की आणि कमेंटही करा छान छान. हॅलो सदाशिव निकम, हॅलो, हाय दादा, Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती.
सोलापूर. आपण कुठून आहेत? मी पुण्यावरून आहे. पुण्यातून बोलत आहे मी. सोलापूर is the brand. मला आवडते. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आपण कुठून आहेत? सांगितलं ना, पुण्यावरून आहे मी. Shri Swami Samarth. Soybean rice मध्ये चवीनुसार मीठ टाका. हो, टाकते हो साहेब मीठ. <laughs> तुम्ही मध्ये मध्ये तुम्ही बोलतच राहा. माहिती आहे मला, टाकते मी मीठ व्यवस्थित. <laughs> तुमचं लक्ष भरपूर खाण्यावर असतं, मला माहिती आहे. बनवते व्यवस्थित. बाय. किती वाजता येणार आहे? बाय. कामात आहे मी आता. मग कशा कामात आहेत म्हणता आणि मग परत परत मेसेज कर. <laughs> बाय.
Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, कमेंटही करा. व्हिडिओला लाईक करा. तुम्ही काय करत आहेत नागेश दादा? मी सोयाबीन राईस बनवत आहे. सोयाबीन राईस आणि कोशिंबीर आमच्या घरी आवडते खूप. कंटाळा आला की असं बनवायचं काय पण. Shri Swami Samarth, like done करा प्लीज आणि सबस्क्राईब पण करा, सपोर्ट करा मला प्लीज. चहा वगैरे झाला का? Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय करत आहात तुम्ही, कसे आहात? सोयाबीन राईस मध्ये काय काय टाकतात सांगा बरं जरा. सोयाबीन राईस मध्ये सोयाबीनच असतो आणि टमाटे कांदे वगैरे, टमाटे कांदे बटाटा इथं सगळं टाकते मी. मुलं असं खात नाही ना, मग त्याच्यामुळं खातात मुलं. आणि कोशिंबीर सोबत छान लागते. माझ्या मुलांना खूप आवडते कोशिंबीर. एकाला कोशिंबीर आवडती आणि एकाला सोयाबीन आवडतं मधलं.
Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा छान छान. याला कंटाळा म्हणत नाही तर याला उलट मेहनत म्हणतात. राईसला खूप वेळ नाही लागत नाही, बरोबर आहे, पण कांद्याची राईस सगळं नीट करा, हे करा, ते करा, त्यात टाइम खूप जातो ताई. त्यापेक्षा चपाती बनवली तर परवडते. हो, चपाती बनवली तर परवडते, पण आम्हाला असं बनवायला आवडतं, कारण की माझ्या घरी आवडतं ना, माझ्या मुलांना वगैरे आवडतं म्हणून बनवते. कधी चपाती तर रोजच बनवत असतो, पण कधी आवडतं ना असं मुलांना खायला म्हणून बनवते. कंटाळा म्हणजे जस्ट सांगितलं मी. कधी कधी चपाती बनवायचा कंटाळा येतो ना, त्याच्यामुळं. मुलांना आवडतं ते बनवायचं. आमच्या छोटूला सोयाबीन खूप आवडतं त्याच्यामधलं. आणि घरी पण आवडतं म्हणून बनवत असते मी. मेहनत केल्यावरच छान छान भेटतं ना खायला. हाय वैशाली ताई, नमस्कार. सबस्क्राईब डन केलं, thank you दादा. सिद्धेश सिद्धेश दादा, thank you. Like केलं ताई 4, thank you दादा. शुभ शुभ संध्याकाळ ताई. श्रावण महिन्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा ताई तुम्हाला. हो दादा, thank you. तुम्हा सर्वांना पण श्रावण महिन्यानुसार हार्दिक शुभेच्छा सर्वांना. मी माझे श्री स्वामी समर्थांचे गुरुवार स्टार्ट केले श्रावण महिन्यापासूनच, कालपासूनच. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth हाय. श्री महालक्ष्मी नमो नमो ताई. श्री महालक्ष्मी नमो. Thank you दादा सपोर्ट केल्याबद्दल. इथून पुढे पण असंच करा मला सपोर्ट, सपोर्टची गरज आहे. ताई, कुठून बोलत आहेत लाईव्हला तुम्ही? मी पुण्यामधून बोलत आहे दादा. Shri Swami Samarth. मी रत्नागिरीतून बोलत आहे ताई, लाईव्हला बघत आहे ताई. हो का? Thank you दादा. खूप दूर दूरपर्यंत व्हिडिओ जातात, खूप छान वाटतं. सपोर्ट करा प्लीज, सपोर्टची गरज आहे तुमची आम्हाला. मी कधी कधी या टायमाला येते जास्त लाईव्हला. Shri Swami Samarth. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा, कमेंटही करा.
हॅलो, हाय. सपोर्ट आहे ताई तुम्हाला माझा लाईव्हला तुमचं. हो दादा, thank you दादा. ताई, तुम्ही इंस्टाग्रामवर आहे का? फॉलो करू का तुम्हाला मी? हो, आहे मी इंस्टाग्रामवर, पण तेवढे व्हिडिओ मी नाही टाकत. मी टाकायचा विचार करते आहे. मला तेवढं आणखीन इंस्टाग्रामचं तेवढं काही माहिती नाही. आहेत माझे, फक्त माझे फॅमिली फोटो वगैरे आहेत त्याच्यावरती. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. एक 5-10 मिनिटात मी लाईव्ह घेते परत. थोडंसं काम आहे मला, ते काम करून आल्यावर मी लाईव्ह घेते. प्लीज सपोर्ट करा नंतर प्लीज. मी आता लाईव्ह बंद करत आहे, कारण की माझ्या मुलांना आणायचं आहे मला, त्याच्यामुळं थोड्या वेळाने मी परत घेते. Shri Swami Samarth. हेच नाव आहे ताई तुमचं इंस्टाग्रामवर ताई? हां, वैशाली शिंदे. माझं नाव वैशाली शिंदे आहे. माझे फॅमिली फोटो वगैरे आहेत त्याच्यावर, व्हिडिओ वगैरे आहेत. दादा, मी थोड्या वेळाने करते लाईव्ह परत. माझ्या मुलांना आणायचं आहे, नाही तर त्यांनी आणले असते घरी, त्यांनी नाही. बाय. तुम्ही कधी येणार आहे?
माझे मिस्टर पण आहे बरं याच्यावर. मी करते परत लाईव्ह. हा, प्लीज सपोर्ट राहू द्या. आता एक 5-10 मिनिटामध्ये किंवा 15 मिनिटामध्ये परत लाईव्ह करते मी जॉईन. Thank you support केल्याबद्दल. Shri Swami Samarth.